डोणगाव तालुक्यातील इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये इयत्ता पहिलीपासून प्रवेश घेतलेल्या मुलांना इयत्ता दहावीस प्रवेश देण्यासाठी संस्था चालकांनी नकार दिल्याने दीडशे ते दोनशे विद्यार्थ्यांसह त्यांच्या पालकांनी आज यावल येथील आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयात जाऊन आपली व्यथा मांडली. आदिवासी विद्यार्थ्यांची पिळवणूक होत असून त्यांना प्रवेश मिळत नसल्याने त्यांच्यात तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे.
आज आम्ही दोनगाव शाळा अ, इंग्लिश मीडियम पब्लिक स्कूल दोनगाव येथील द दोन वर्षापासून येण्या शाळा बंद पाडायचं बंद पाडायचं.
शाळेचं नाव काय डोणगाव येथील कोण?
इंग्लिश मीडियम पब्लिक स्कूल अ, दोनगाव, तालुका यावल, जिल्हा जळगाव येथील अ, श- शाळेचे अध्यक्ष अ, विजय कुमार देवचंद पाटील हे मुलांना वारंवार तुमच्या मुलांना आम्ही घेणार नाही असे वारंवार पालकांना तक्रार करायचं. मागच्या वर्षी दोन हजार तेवीसला पण तो विषय होता, तरी आम्ही सगळ्या पालकांनी विनंती केली त्यांना की तुम्हाला जे अडचण असेल तर आम्ही पालक म्हणून एक समिती नेमली, पालक प्रतिनिधी म्हणून आम्ही प्रत्येक तालुक्याचे एक एक प्रतिनिधी आहे, तरी आम्ही सगळे पालकांनी जबाबदारी घेतली. आमच्या मुलांना काहीतरी झालं तरी या गोष्टीला आम्ही जबाबदार आहे. तरी या नंतर दोन हजार तेवीसला जे सुट्ट्या लागले तेव्हा त्यांचं म्हणणं पडलं की तुमचं मुलं बरोबर शिकत नाही. नंतर आम्ही पालक प्रतिनिधी म्हणून त्यांना सांगितलं की तुम्हाला काही अडचण असेल का काही आपण बसून सगळे मिळून चर्चा करणार. याच्या आधी तुम्ही शाळा सुरू होण्याच्या आधी तुम्ही एक महिने आधी तुम्ही कळवलं पाहिजे. नंतर आम्हाला एकही पालक मीटिंग घेतली नाही आणि सतरा तारीखला आम्ही प्रिन्सिपल सरांना फोन केला की आम्हाला अठरा तारखेला मुलं आणायचं. मग ते म्हणे की आम्ही नाशिकला पत्र पाठवले प्रकल्प अधिकारीला, जेव्हा तिथून काही समय नियोजन होतील तेव्हा आम्ही बघू, नंतर तुम्हाला कळेल. कारण एक तर एक जूनला शाळा उघडतात तरी अठरा जूनला आज शाळा उघडतात. आज पंधरा दिवस ते वाया गेला. आज ह्या नववी आणि दहावी मुलांचं शैक्षणिक नुकसान आहे. त्याच्यासाठी आम्ही पालकांना सगळ्यांनी चर्चा केली या गोष्टीवर, पालक प्रतिनिधी व पालक. त्याच्यासाठी मुलांचं म्हणणं आहे की आमचा हा दहावीचा वर्ग आहे आणि नववीचा आहे, आम्हाला शिक्षण हा एक एक दिवस महत्त्वाचा आहे. व इतर शहरी भागामध्ये दोन मुल वर्ष महिने झाले तिथं शाळा सुरू झाले आणि आमच्या मुलांना आदिवासी असल्याकारणानं अजूनपर्यंत आम्हाला शिक्षणापासून वंचित ठेवता. त्याच्यासाठी विद्यार्थी पण आले. विद्यार्थींचं म्हणणं असं आहे की एकूण टोटल दोनशे विद्यार्थी आहेत नववी ते दहावीपर्यंत.
किती विद्यार्थी आहे टोटल? कितवीपासून आहे? नववी ते दहावी.
ते तिथून ॲडमिशन पहिलीपासून आहे. आता नववी ते दहावीचे विद्यार्थी दोनशे विद्यार्थी आज इथे आलेले. यांचं म्हणणं आहे की एक एक दिवस हा शिक्षणाचा खूप महत्त्वाचा आहे.
मग हे विद्यार्थी आधी कुठे होते?
हा दोनगाव शाळेमध्येच आहे.
तिथेच होते.
हो, आता ते शाळेचे चेअरमन आता तुमचं मुलं नाही म्हणताय.
मग आता ते नाही म्हणताय मग.
त्याच्यासाठी मुलांचा असा विषय आहे की शिक्षणाचा एक एक दिवस महत्त्वाचा आहे. त्याच्यासाठी आज तिथं जरी नाही ॲडमिशन झाले तरी आम्ही या प्रकल्पामध्ये शिक्षण घेऊ आणि इथेच राहू म्हणून हे सगळे विद्यार्थी आणि पालक या ठिकाणी आलेले आहे. या ठिकाणी आपल्याला समजेल की विषय आता पुढचं काय होतो काय नाही. याच्यानंतर हे चोपडा तालुक्याचे प्रतिनिधी सगळे मिळून आलेले आहे.
तुमचं नाव काय?
माझे विरम प्रेमजी बारेला, पालक प्रतिनिधी, मानापुरे.